हां लक्ष देते आता आता आपण काय बघितलं होतं की पहिलं नोटपॅड पेंट वर्डपॅड बरोबर हे झाले बेसिक सॉफ्टवेअर म्हणजे आपण फक्त याच्यामध्ये टायपिंगची प्रॅक्टिस केली होती बरोबर जास्त काय फॉर्मॅटिंग केली नव्हती नंतर काय बघितलं होतं ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे फाईल सेव्ह कशी करायची डिलीट कशी करायची आता आपण काय स्टार्ट करणार आहोत तर मायक्रोसॉफ्ट ऑफिस आपण आता कोणता सॉफ्टवेअर चालू करणार आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस बरोबर मग त्यामध्ये अलग अलग व्हर्जन असणार टू थाउजंड टेन सेवन थर्टीन बर आहे मग आता आपण काय चालू करणार वर्ड चालू करायचं आहे आता आपण कोणतं सॉफ्टवेअर चालू करणार आहोत वर्ड मग वर्ड चालू कसं करणार बघा इथून पहिली स्टेप कुठे स्टार्ट स्टार्टवरती क्लिक करायचं कुठे जाणार आपण स्टार्ट बटनवरती एकदा क्लिक करायचं झालं नंतर कुठे येणार ऑल प्रोग्राम्स दिसतंय ते ऑल प्रोग्राम्स लिहिलेलं तिथे येऊन एकदा क्लिक करायचं आहे ते ऑल प्रोग्राम्सवरती केलो आता नंतर कुठे जाणार आपल्याला काय स्टार्ट करायचं आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस ना मग कुठे जाणार आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये जायचं आहे कुठे जाणार आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिस हॅलो मायक्रोसॉफ्ट ऑफिसमध्ये आता त्यामध्ये अलग अलग असणार आपण एक्सेल पॉवर पॉईंट आणखीन वर्ड आता आपण सध्या कोणतं सॉफ्टवेअर चालू करणार आहोत मायक्रोसॉफ्ट वर्ड टू थाउजंड टेन बरोबर आहे दोन हजार दहा म्हणजे काय तर ते व्हर्जिनचं नाव झालं आहे समजा नाही ते दोन हजार सात असू आहे किंवा टू थाउजंड दोन हजार तेरा असू शकते मग सध्या आपण काय चालू करणार आहात टू थाउजंड टेन कळालं पहिला मार्ग बोल जरा कुठून जाणार पहिलं कुठे क्लिक करायचं आहे आता वर्ड चालू करणार आपण मग वर्ड चालू करण्यासाठी कुठे यायचं पहिलं स्टार्ट नंतर कुठे यायचं आहे ऑल प्रोग्राम्स नंतर कुठे यायचं आहे बोला जरा मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि त्यामध्ये कुठे जाणार आपण वर्ड टू थाउजंड टेन झाला पहिला मार्ग तर दुसरा मार्ग कोणता आहे कुठे जाणार आपण स्टार्ट वरती क्लिक करायची आहे कुठे जाणार स्टार्ट बरोबर स्टार्ट नंतर इथे बघा रन म्हणून असणार सर्च प्रोग्राम अँड फाईल दिले ना इथे क्लिक करायचं नाही इथे काय लिहायचं आहे तर वर्ड साठी एक रन कमांड असणार काय आपण रन कमांड लिहिणार वर्डसाठी काय लिहिलं बघा विन वर्ड काय आहे विन वर्ड समजतं ना वर्डसाठी रन कमांड कोणती आहे विन वर्ड मध्ये स्पेस दिले का नाही एकसातच लिहायचं आहे आणि नंतर फक्त इथे एकदा क्लिक करायची समजते इथे विनवर्ड लिहून आलं विनवर्ड मग इथे एकदा वर्ड वरती येऊन एकदा काय करणार आपण क्लिक करणार कळतं एवढं हां जसे इथे आपण विनवर्ड वरती क्लिक केलं की आपल्या समोर एक वर्ड ची विंडो ओपन होणार तो वर्ड डॉक्युमेंटची विंडो सर्वप्रथम काय लिहिलंय ते डॉक्युमेंट म्हणून लिहिलंय दिलं डॉक्युमेंट वन डॉक्युमेंट वन याचा अर्थ काय की ते फाईलचं नाव आहे समजते डॉक्युमेंट वन म्हणजे काय झालंय ते फाईलचं नाव सध्या आपल्या फाईलला कोणतं नाव आहे डॉक्युमेंट वन नंतर काय दिलं आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस काय दिलं नंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे मायक्रोसॉफ्ट ऑफिस म्हणजे काय तर ते सॉफ्टवेअरचं नाव आहे हे बटन जे प्रॅक्टिस केले ना आपण मिनिमाइज मॅक्झिमाइज किंवा रिस्टोर डाऊन आणखीन क्लोज बटन आता सर्वात प्रथम प्र बटन कोणतं ते फाईल मेनू बरोबर ना काय बनणार आपण याला एक तर फाईल मेनू असणार किंवा ते ऑर्गनाईज करून लिहिले असणार काय लिहिले असणार एक तर फाईल असणार किंवा ऑर्गनाईज मग बटन ऑन करण्यासाठी काय करायचं इथे एकदा क्लिक करायची बघा जरा फाईल मेनू चालू समजते पण आता ही फाईल समजा मेनू बंद करायची असेल तर पुन्हा एकदा फाईलवरती क्लिक करायचं समजलं फाईल मेनू चालू कसा करायचा आहे बंद कसा करायचा आहे कसं चालू करणार एकदा फाईलवरती क्लिक करायची नको असेल तर काय करणार पुन्हा आपण एकदा फाईलवरतीच क्लिक करायची जरा फाईल मेनू बंद आता हे काय दिले टॅब आहे ना होम इन्सर्ट पे दिले एवढे सर्व काय झाले अलग अलग टॅब झाले आता बघा मी होम टॅबवरती क्लिक केलं आहे तर होमची एक प्रॉपर्टी इथे खाली ओपन झाली बरोबर ना त्या प्रॉपर्टी आपण काय म्हणणार एक तर प्रॉपर्टी बोलू शकतो किंवा रिबिन बोलू शकतो त्याला नंतर मी इन्सर्टवरती क्लिक केलो की ही प्रॉपर्टी बदलून इन्सर्ट मेनूची प्रॉपर्टी येणार बघा मी इन्सर्टवरती क्लिक केलं कळतं आहे एवढं समजते म्हणजे प्रत्येकासाठी अलग अलग प्रॉपर्टी असणार समजे आता आपण कुठे क्लिक केलं मी होम टॅबवरती क्लिक केलं हॅलो इथे काय दिलं स्क्रोल बार म्हणजे आपण पेजला वरती खाली स्क्रोल करू शकतो हे काही दिलं झुमिंग लेवल बरोबर ना झुमिंग लेवल कमी केलं तर काय म्हणून साईज कमी होणार बरोबर आहे पण झुमिंग लेवल हमेशा किती ठेवायची हंड्रेड ठेवायची किती ठेवायचे हंड्रेडपर्यंत ठेवायचे कळतो एवढं आता इथे काय दिलं पेज नंबर दिले बघा जर इथे पेज नंबर आणि इथे काय दिलं पुढे टोटल नंबर ऑफ पेजेस पहिले स्टार्टिंगला जे दिलेले असणार त्याला काय बोलतो ना आपण पेज नंबर याचा अर्थ काय की का आपण कोणत्या पेजवरती काम करतो आहोत आणि जे शेवटला दिलं त्याला काय बोलतो ना आपण टोटल नंबर ऑफ पेजेस समजते आता आपल्याकडे सध्या एक ब्लँक पेज आहे ना आता मी काय करतो सध्या एक पॅरेग्राफ घेतो इथे समजते ना आपण स्वतःहून पॅराग्राफ लिहिला तरी चालू शकतो आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे ना मग आपण पॅराग्राफ लिहायला गेलो थोडा वेळ लागणार म्हणून सध्या आपल्याला कॉम्प्युटर एक पॅरेग्राफ देणार मग तो पॅराग्राफ कसा घ्यायचा आहे मग त्यासाठी एक रन कमांड असणार काय लिहायचं बघा जरा इथे पहिलं काय लिहिणार इक्वल टू बटन दाबायचं दिसतं इक्वल टू बटन माहिती आहे ना कीबोर्ड इक्वल टू बटन बघा इथे दिसतंय इक्वल टू नावाचं बटन हे पहिले इक्वल टू बटन दाबायचं आहे दाबल टू बटन नंतर काय लिहायचं आहे आर ए एन डी काय लिहिलं कमांड इक्वल टू आर ए एन डी आता ब्रॅकेट ओपन आणखीन ब्रॅकेट क्लोज कळलं काय दिलं आहे ब्रॅकेट ओपन आणि ब्रॅकेट क्लोज आता कुठे आहे ब्रॅकेट ओपन आणि क्लोज बघा पहिले इथे इक्वल टू बटन दाबलं नंतर काय लिहिलं आपण इथून आर ए एन डी वर्ड टाईप केला नंतर कुठे आणणार ब्रॅकेट ओपन आणि क्लोज तो डायरेक्ट येणार का ब्रॅकेट ओपन नाही तर पहिलं कोणतं बटन दाबावं लागणार प्रथम शिप बटन दाबायचं नंतर ब्रॅकेट ओपन म्हणजे नाईन दाबायचं आहे नंतर झिरो दाबायचा आहे समजतं एवढं काय कमांड दिले इक्वल टू आर ए एन डी ब्रॅकेट ओपन ब्रॅकेट क्लोज आणखी इंटर बटन दाबायचं आता केलं कीबोर्डवर इंटर आला एक पॅरेग्राफ्स आता हा सर्व पॅ पॅरेग्राफ्स आता मला सिलेक्ट करायचा आहे मग सिलेक्ट करण्यासाठी शॉर्टकट कीच काय आहे कंट्रोल ए कोणतं बटन आहे कंट्रोल बटन दाबून ए दाबायचं आहे हे दिसतं नाही ते बघा शॉर्टकट कीज कंट्रोल बटन दाबून ए दाबायचं आहे कंट्रोल झेड बोलतात काय करणार कंट्रोल बटन दाबून ठेवायचं नंतर झेड बटन दाबायचं आहे आहे आता समजा मी कोणतं बटन दाबलं कंट्रोल बटन दाबून ए म्हणजे झाला सर्व पॅराग्राफ सिलेक्ट आणि नको असेल तर कोणतं बटन दाबणार डिलीट बटन कीबोर्डवरती आहे ना डिलीट नावाचं बटन बघा झाला पॅरेग्राफ डिलीट समजते आता जो डिलीट झालेला पॅरेग्राफ आपल्याला पुन्हा मागे आणायचं आहे तर पटन दाबणार म्हणजे एक स्टेप मागे यायचं आहे कळतंय मग त्यासाठी दाबणार कंट्रोल झेड आला एक पॅराग्राफ मागे तर मी हा पॅराग्राफ डिलीट केला समजा समजते जमेल पॅराग्राफ घ्यायला बोल जरा कुठून घेणार पॅराग्राफ दाबणार पहिले इक्वल टू आर ए एन डी ब्रॅकेट ओपन ब्रॅकेट क्लोज आणि पटन दाबायचं आहे इंटर समजते आला एक पॅराग्राफ आणि नको तर काय करणार कंट्रोल ए आणि सध्या मी काय केलं डिलीट केलं समजतंय आज आपण काय बघणार फक्त वर्ड चालू कसा करायचा त्यामध्ये पॅराग्राफ कसा घेतला कळलं आणि नको असं काय करणार आपण ही वर्डची विंडो काय करायची आहे क्लोज करायची आहे समजेल बघाल एवढी प्रॅक्टिस आज आज काय करणार फक्त आपण फाईल ओपन करून बघायची म्हणजे वर्ड ओपन करून बघायचं आहे समजते ना नंतर वर्डची फाईल वगैरे सेव्ह करण्यासाठी आपण कुठे आणखी फाईलमध्ये जायचं आहे इथून आपण सेव्ह ओपन करू शकतो कळ समजते हां जमेल एवढी प्रॅक्टिस सध्या काय करतो मी एक फाईल आपण सेव्ह करून बघू पाहिजे तर समजते ना एखादी फाईल काय करू आपण सेव्ह करू आणि नंतर ती फाईल ओपन करून बघू बघा इथे एक पॅरेग्राफ घेतो काय घेतलं इक्वल टू आर ए एन डी ब्रॅकेट ओपन ब्रॅकेट क्लोज आणखी इंटर आलं याला कोणतं सिलेक्ट कंट्रोल हे सिलेक्ट केलं आणि जे आपल्याला माहिती आहे ना वर्ड नॉर्मल फॉर्मॅटिंग सध्या एखादा कलर दिला किंवा आपण एवढाच पॅरेग्राफ आप सेव्ह करून बघू कसा सेव्ह करणार पॅरेग्राफ कुठे जाणार पहिलं फाईलवरती क्लिक करायचं बरोबर ना सेव्ह करण्यासाठी कुठे जाणार आपण फाईल नंतर कुठे जायचं आहे वरती क्लिक करायचं नंतर कुठे जाणार आपण सेव्ह केला सेव्ह आता वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठे जायचं आहे तर कॉम्प्युटरमध्ये जायचं आहे कुठे जाणार आपण कॉम्प्युटर दिसतोय ते कॉम्प्युटर कॉम्प्युटर नंतर आपण सर्व फाईल कुठे सेव्ह करायची आहेत तर डी ड्राईव्हमध्ये मध्ये मग डी ड्राईव्ह कसा ओपन करणार इथे एकाला सिलेक्ट करायची आहे झालं सिलेक्ट आणि सिलेक्ट केल्यानंतर काय करणार आपण इथून ओपन आहे दाबायचंय आहे हां कुठे जाणार फाईल सेव्ह करण्यासाठी जरा एकदा फाईल फाईल नंतर कुठे जाणार सेव्ह बरोबर ना आपण सध्या कुठे सेव्ह करणार आपल्याला पहिलं कुठे जायचं आहे कॉम्प्युटरवरती जायचंय हॅलो कॉम्प्युटर <laughs> कॉम्प्युटर नंतर कुठे येणार डी ड्राईव्हवरती पण डी ड्राईव्हमध्ये जाण्यासाठी क्लिक इथे करणार आहे का नावावरती क्लिक करायचे का नाही तर क्लिक कुठे करणार आपण या बाजूच्या पिक्चरवरती क्लिक करायचे हॅलो क्लिक पिक्चर सिलेक्ट करून काय करायचं तिथून ओपन बटन आता आपण बघा डी मध्ये आपल्या अण्णावाचा एक फोल्डर तयार करून ठेवला आहे माहिती आहे ना आपण अलग अलग आपल्या अण्णावाचा फोल्डर तयार करून ठेवला आहे मग मी कोणता फोल्डर तयार करून ठेवला आहे मोरे नावाचा मग तो फोल्डर दिसतोय का इथे मग तो फोल्डर कसा शोधणार एक तर स्कोल बटन दाबून आपण खाली येऊ शकतो बरोबर आहे किंवा दुसरा मार्ग काय आहे पहिल्या कोणत्या एका फोल्डरवरती क्लिक करायचं क्लिक करताना नावावरती क्लिक नाही करायचं इथे या पिक्चरवरती क्लिक करायचं आणि मोरे फोल्डर आहे ना मोरे फोल्डरमधलं पहिलं अल्फाबेट काय एम आहे ना मग एम बटन प्रेस करायचं कीबोर्डवरती कोणतं बटन प्रेस करणार एम बघा आला एम वरून चालू होणार फोल्डर पण इथे मोरे नाव आहे का नाही आहे अजून एकदा एम प्रेस करा दाखवत मोरे नाही दाखवत ना जोपर्यंत मोरे आपलं नाव येत नाही तोपर्यंत फो नाव प्रेस करत प्रोसेस आहे है।, है ना एम प्रेस करायचा कीबोर्डवरती मग दाखवतोय मोरे नावाचा फोल्डर आता ह्या फोल्डरच्या आतमध्ये फाईल सेव्ह करायची आहे मग याला काय करणार सिलेक्ट करा आणि सिलेक्ट करून सिलेक झाल्यानंतर काय करणार ओपन बरोबर आहे फोल्डरला सिलेक्ट करून काय करायचं इथून ओपन करायचं वरती नाव आलं पाहिजे मोरे नावाचं इथे ओपन केलं आलं इथे मोरे फोल्डर म्हणजे आपण आपल्या फोल्डरमध्ये आलो आता काय होतो फाईल नेम आता आपण वर्डची फाईल आहे ना त्या फाईलला नाव काय देऊ सध्या प्रॅक्टिस करत होतं ना म्हणून काय नाव दिलं प्रॅक्टिस म्हणून नाव दिलं समजा काय नाव दिलं प्रॅक्टिस नंतर काय करायचं इथून आपण सेव्ह करायचं आहे केलं सेव्ह बघायचं ते मगाशी काय होतं डॉक्युमेंट होतं ना त्या डॉक्युमेंटच्याऐवजी आलाय ते प्रॅक्टिस आता ही फाईल काय करणार आपण क्लोज करणार फाईलला काय करणार या क्लोज समजते कळत एवढं समजा मग इथून फाईलला काय केलं क्लोज केलं आता वर्ड पुन्हा चालू करायचं ना आपल्याला तीच फाईल समजा पुन्हा ओपन करून बघायचं आहे बरोबर ना आपण प्रॅक्टिस नावाची फाईल सेव्ह केली तीच फाईल ओपन करून बघण्यासाठी कुठे यायचं प्रथम कुठे यायचं आहे स्टार्ट नंतर इथून रनमधून घेऊ शकतो आपण किंवा इथे जायचं हॉल प्रोग्राम्स नंतर कुठे जाणार आहे मायक्रोसॉफ्ट ऑफिस आणि त्यामध्ये काय घेणार आहे वड टू थाउजंड टेन समजते बघा आली एक वडची विंडो आता आपल्याला मागाची फाईल ओपन करायची आहे मग कुठे जाणार फाईल कुठे जाणार आहे ओपन इथून डायरेक्टली ओपन करू नका इथे दिसली तरी कुठे जाणार आपण ओपनमध्ये जायचं आहे आता आपली फाईल कुठे सेव्ह केली होती तर सर्वप्रथम कुठे येणार आपण कम्प्युटरमध्ये जायचं आहे नंतर कुठे येणार दिसतंय लोकल डिस्क डी त्याला सिलेक्ट करून ओपन करणार आता कोणत्या फोल्डरमध्ये फाईल होती आपली मोरे नावाच्या हो तो कसा शोधणार एकावरती क्लिक करायचं आहे आणि कोणतं बटन टाईप करणार एम दाखवतो का मोरे नावाचा हो फोल्डर दिसतोय ते हा फोल्डर सिलेक्ट करून काय करायचं आहे ओपन हॅलो दाखवतो येते प्रॅक्टिस नावाची हो फाईल ती फाईल सिलेक्ट करायची आहे आणि पण दाबणार आपण इथून ओपन समजते झाली तीच फाईल ओपन करणार एवढी प्रॅक्टिस काय करायची आहे वर्ड ओपन करायची आहे आणि यांची प्रॅक्टिस करायची आहे कळत तर समजा कधी कधी काय होतं बघा इथे आता मी होमवरती क्लिक केल्याची याची प्रॉपर्टी ओपन झाली पण कधी कधी काय होतं जसं आपण इथे पॅरेग्राफमध्ये क्लिक करतो की वरती प्रॉपर्टी गायब होते बघा जरा कसे बघा प्रॉपर्टी गायब झाली पुन्हा मी होम वरती क्लिक करतो आली प्रॉपर्टी दिसते पण मी पुन्हा इथे काय सिलेक्ट करायला गेलो की प्रॉपर्टी निघून गेली मग जर का इथली प्रॉपर्टी बंद होत असेल बरोबर ना क्लिक केल्यावर ऑन होते मग अशा वेळी काय करायचं तर होम टॅबवरती राईट क्लिक करायची कळतं आहे होम कोणतं बटन दाबणार माऊसचं राईट बटन दाबायचं आहे राईट क्लिक आणि नंतर कोणत्यापणे दाबणार मिनिमाइज द रिबिनवरती क्लिक करायचं आहे कुठे क्लिक करणार मिनिमाइज द रिबिन आता बघा इथे क्लिक केलं जाते का प्रॉपर्टी नाही जात आहे समजेल एवढं बोलो जरा प्रॉपर्टी समजा अशी गायब होत असेल तर कुठे जाणार होमवरती कोणत्यापडे दाबायचं आहे राईट क्लिक आहे ना नंतर कोणत्यापणे दाबणार मिनिमाइज हा ना मिनिमाइज द रिबिन करणार एवढी प्रॅक्टिस समजतंय करा एवढी प्रॅक्टिस